Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो B.Ed आणि M.Ed हे आता एक वर्षाचं झालेलं आहे. हा महत्वाचा निर्णय N C T E ने घेतलेला आहे. या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहे आणि तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट असणार आहे ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ जो आहे विद्यार्थी मित्रांनो स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला जी माहिती आहे स्वयंपूर्ण माहिती हे आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला माहिती आहे N C T E जे आहे शिक्षण परिषद आणि शिक्षकांच्या संदर्भातील आणि शिक्षक पात्रता परीक्षा किंवा शिक्षक संदर्भातील जे काही निवड समिती असेल किंवा निवडीच्या ज्या अटी शर्ती आहे या संपूर्ण माहितीसाठी जे अटी आणि शर्ती नियम बनवण्याचं काम हे N C T E करत असते विद्यार्थी मित्रांनो. मग त्याचनुसार त्यांनी यावर्षीचा जो काही M Ed आणि B.Ed आहे यामध्ये महत्वाचा बदल जो केलेला आहे तो बदल आपला केलेला जो बदल आहे तो अध्यक्ष पंकज अरोरा जे आहेत आपले N C T चे अध्यक्ष त्यांनी हे सांगितलेलं आहे, वृत्तपत्रांना सुद्धा दिलेला आहे. त्यानुसारच हा बदल कसा होणार आहे, कोणते विद्यार्थी एक वर्षाचं B.Ed करू शकणार आहे, कोणते विद्यार्थी एक वर्षाचं M Ed करणार आहे, ह्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, B.Ed संदर्भात सांगतोय, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जो B.Ed करतोय आपण, हा जो B.Ed आहे हा B.Ed आपण एक वर्षाचा B.Ed आपण करत नाही, तर हा दोन वर्षाचा B.Ed आपण करत असतो. यापूर्वी सोळा सतरा पासून आपण हा दोन वर्षाचा जो B.Ed आहे हा करत आलेलो आहे. त्यापूर्वी मात्र एक वर्षाचा B.Ed होता, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. M Ed सुद्धा आपलं एक वर्षाचंच होतं, पण त्यानंतर पुन्हा सोळा सतरा पासून B.Ed M Ed सुद्धा दोन वर्षाचं झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण हे बघणार आहोत की बातमी काय असणार आहे. तर बघा बातमी, या बातमी
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी M Ed जे कोर्स आहे तो M Ed आणि B.Ed नंतर M Ed देखील आता एक वर्षाचे, हे N C E टीचे अध्यक्ष जे पंकज अरोरा आहेत यांची ही माहिती आहे. बघा आपल्याला या ठिकाणी काय दिसत आहे, तर आपण संपूर्ण बातमी बघतो. या बातमीमध्ये काय लिहिलं आहे ते बघू आपण आता. बघा, राष्ट्रीय मुंबईतली बातमी आहे. राष्ट्रीय शिक्षक परिषद, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद N C E टीने नुकताच एक वर्षाचा बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजे B.Ed अभ्यासक्रम पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापाठोपाठ आता देशात एक वर्षाचा मास्टर ऑफ एज्युकेशन म्हणजे M Ed अभ्यासक्रम देखील सुरू करण्यात सुरू होणार आहे. आतापर्यंत M Ed हे दोन वर्षाचे होते, तर दोन हजार सव्वीसपासून दोन वर्षाचा M Ed हा बंद होणार आहे आणि तो एक वर्षाचा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, समोर बघू पहा, याविषयीची जी माहिती आहे याविषयीची माहिती पहा. याविषयी माहिती देताना N C E टीचे अध्यक्ष प्राध्यापक पंकज अरोरा म्हणाले की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या शिफारशीच्या आधारे म्हणजे एन ई पीच्या नुसार, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार यू जी सीने दोन हजार चोवीसमध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याची न करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जे आहेत ते लागू केले होते आणि त्यानंतर या शिफारशीच्या नुसारच दोन हजार चोवीसनुसारच प्रसिद्ध केली होती. त्या त्याच मार्गदर्शक तत्वानुसार एक वर्षाचा M Ed अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. एक वर्षाचा B.Ed, दोन वर्षाचे पदवी शिक्षण कार्यक्रम किंवा चार वर्षाचा एकात्मिक शिक्षण शिक्षक कार्यक्रम I C T सीने अभ्यासक्रम अशा तिन्ही अभ्यासक्रमा म्हणजे श्रेणीपैकी कोणत्याही एका अभ्यासक्रम अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला विद्यार्थी एक वर्षाचा एम एड अभ्यासक्रम करण्यास पात्र ठरणार आहे. लक्षात घ्यायचा विद्यार्थी विद्यार्थ्यांनी कोण करू शकते एक वर्षाचा एम एड? तर पहा, एक वर्षाचा एम एड अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. एक वर्षाचा एम ए बी एड आणि दोन वर्षाची पदवी शिक्षण कार्यक्रम किंवा चार वर्षाचा एकात्मिक शिक्षण शिक्षण वर्षाचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे तुम्ही जो चार वर्षाची डिग्री जर करत असाल बारावीनंतर तर त्याला ते करता येणार आहे आणि नंतर जो पी जी झालेला आहे त्यालासुद्धा करता येणार आहे. परंतु जे डिग्रीनंतर जो बी एड करणार आहे तर तो दोन वर्षाचाच असणार आहे आणि डिग्रीनंतर जो काही आपण एम एड करणार आहोत तो सुद्धा आपला दोन वर्षाचा असणार आहे. परंतु जे नवीन शैक्षणिक धोरणानुसार जर B S C B S C B Ed करत असाल किंवा बी ए बी एड करत असाल तर ते चार वर्षाचं असते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट एम एड करता येणार आहे. आणि लागू कधीपासून होणार आहे तर हे लागू होणार आहे सव्वीस सत्तावीसपासनं लागू होणार आहे. ही अशी सर्व माहिती जी आहे ही माहिती आपले एन सी टी जे हे प्राध्यापक आहेत म्हणजे काय अध्यक्ष जे आहेत ते पंकज अरोरा यांनी ही माहिती दिलेली आहे.
या वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्याला समजलं असेल की खरंच ही जी बातमी आहे ही खरी बातमी आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून की नवीन शैक्षणिक धोरण लागू झाल्यानंतर आता आपल्याला B.Ed आणि M.Ed हे एक वर्षाचं होणार आहे. मग B.Ed एक वर्षाचं कोण करणार आहे आणि M.Ed कोण करणार आहे ते सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दोन वर्षाचं B.Ed जे होतं ते सतरा पासूनचं होतं आणि ते आता दोन हजार पंचवीस सव्वीस सतरा साठी ते बदल होणार आहे आणि M.Ed जे आहे ते M.Ed सुद्धा एक वर्षाचं दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून एक वर्षाचं होणार आहे. मग B.Ed जे एक वर्षाचं आहे ते कोण करू कोण करणार आहे? तर आपल्याला माहिती आहे की नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे डिग्री असणार आहे हे बारावी नंतर जे विद्यार्थी करणार आहे, जसं आता काही विद्यार्थी बी ए बी एड म्हणजे बी ए करतात आणि बी ए म्हणजे बारावी नंतर डायरेक्ट बी ए करतात, बी ए बी एड नंतर B S C B Ed असं पण तुम्हाला सीईटी फॉर्म भरताना तुम्हाला दिसलं असेल. तर बी ए बी एड आणि B S C B Ed जे विद्यार्थी पूर्ण करतील, चार वर्षाचा जो कोर्स असणार आहे तो चार वर्षाचा कोर्स जो विद्यार्थी पूर्ण करेल त्यांना मात्र हे एक वर्षाचं एम बी एड असणार आहे. नंतर मग ज्यांचं आपला आतापर्यंतचा जो क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया कसा होता, तर जे विद्यार्थी डिग्री झालेले आहे ते विद्यार्थी दोन वर्षाचा कोर्स करायचे, दोन वर्षाचा B.Ed करायचे. परंतु ते आता जर ज्या विद्यार्थ्यांकडे पीजी असेल, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने एम एस सी केलेलं असेल, एखाद्या विद्यार्थ्याने एम ए केलं असेल, एखाद्या विद्यार्थ्याने एम कॉम केलं असेल, तर असं जे ज्या विद्यार्थ्याने पीजी केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक वर्षाचं B.Ed असणार आहे. आणि मात्र ज्या विद्यार्थ्यांनी कोणतीही पीजी केलेली नाही त्यांना मात्र दोन वर्षाचंच B.Ed करावं लागणार आहे. हे पुन्हा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी चार वर्षाची डिग्री केली आहे नवीन शैक्षणिक धोरणानुसार बारावी नंतर, म्हणजे B A B Ed, B A B S C B Ed असं जर केलं असेल त्यांनी तर त्यांना एक वर्षाचं M.Ed करता येणार आहे. आणि ते जर केलं नसेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशनमध्ये पीजी केलं असेल, कोण पीजी कोणतं तर मग एम ए असेल, कोणतं पण एम ए असेल, एम एस सी असेल किंवा एम कॉम असेल, म्हणजे पीजी केली असेल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक वर्षाचं B.Ed करता येणार आहे. कोणत्या सत्रापासून? तर दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रापासून तुम्हाला करता येणार आहे. आपल्याला माहिती आहे एक्झाम जे डेट आहे, सीईटीची जे डेट आहे ते वाढलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्ही फॉर्म भरू शकता. नंतर विषय आलेला आहे एम एडचा. मग एम एड कोण करू शकतात? ज्या विद्यार्थ्यांनी हे डिग्री केलेली आहे, म्हणजे कोणती एम एडची डिग्री केलेली आहे, म्हणजे जे नवीन शैक्षणिक धोरणानुसार ज्या विद्यार्थ्यांनी B.Ed केलेला आहे, म्हणजे चार वर्षाच्या नंतर B.Ed म्हणजे बीएससी B.Ed केलेला आहे, नंतर बी ए B.Ed केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट एम एड ला ऍडमिशन मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जो आपला एक वर्षाचा जो काळ आहे तो वाचणार आहे, म्हणजे आपला उगाच आपला वेळ वाया जात होता, म्हणजे दोन वर्षाचं B.Ed करून, तर दोन्ही वर्षामध्ये म्हणजे B.Ed मध्ये आपलं एक वर्ष वाचत आहे आणि एम एड मध्ये सुद्धा एक वर्ष वाचत आहे विद्यार्थी मित्रांनो. असे अशा विद्यार्थ्यांना फायदा कुठे होणार आहे? तर मग शिक्षक भरती ज्या वेळेला निघणार आहे त्यावेळेला शिक्षक भरतीमध्ये सुद्धा अपेर म्हणून विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत असतं. मग या विद्यार्थ्यांना सुद्धा सीटीईटी असो की इतर ज्या काही गोष्टी असेल त्यामध्ये मात्र विद्यार्थी मित्रांना फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्या विद्यार्थ्यांना ज्या जे विद्यार्थी आता चार वर्षाचं B.Ed करणार आहेत, बी ए B.Ed करणार आहेत, बीएससी B.Ed करणार आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना पहिली ते पहिली ते आठवी पर्यंत शिक्षक आपल्याला पात्र आठवी पर्यंत यांना शिकवता येणार आहे. जे विद्यार्थी आता B.Ed झालेले आहेत पण ज्यांचा कोर्स जो असणार आहे तो दोन वर्षाचा होता, त्या सर्व विद्यार्थ्यांना मात्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की त्यांना फक्त सहावी ते आठवी पासून समोर शिकवता येणार आहे. म्हणजे पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यांना शिकवता येणार नाही, पहिली ते आठवीच्या पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्यांना शिकवता येणार नाही. पण त्यांना कोण शिकवेल? तर त्यांना डीएड वाले विद्यार्थी शिकवणार आहे. ही जी माहिती आहे, ही माहिती अपडेट जे आहे हे आपल्याला प्राध्यापक अरोरा जे एनसीटीचे अध्यक्ष आहे यांनी ही माहिती दिलेली आहे आणि परिपत्रकाच्या आणि आपण या बातमीच्या माध्यमातूनही आपण पाहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता अधिक जर अपडेट पाहिजे असेल तर आपल्या या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे Snehnils Art Of Teaching, या ग्रुपला आपल्याला जॉईन व्हायचं आहे. Snehnils Art Of Teaching टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे आणि त्याची जी लिंक आहे ते लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला फोन पण करू शकता, याबद्दल विचारणा करू शकता आणि इतर फीस बद्दल सुद्धा आपण माहिती जो व्हिडिओ बनवलेला आहे की कोणतीही फीस B.Ed करताना लागणार नाही, एम एड करताना लागणार नाही. जे एस सी आणि एस टी जे विद्यार्थी आहेत, स्कॉलरशिप होल्डर आहेत, ओबीसी मुली आहेत, ज्या इतर ज्या मुली आहेत ओपन सोडून, त्या सर्वांना मात्र फ्री एज्युकेशन आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि जर एखादं कॉलेज जर तुमच्यावर अन्याय करत असेल ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या स्वतः त्यांना फोन करून आणि तुमचा तोडगा, तुमचा प्रश्न मिटवण्यासाठी आपण कायमस्वरूपी तत्पर आहोत. म्हणून आपण आपल्या या चॅनलला कायमस्वरूपी अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणाचं नुकसान होऊ नये आणि आपल्या विद्यार्थ्याचं आर्थिक आर्थिक जे काही आहे चणचण असल्यास त्या सुद्धा गोष्टी आपण पूर्ण करण्यासाठी आपण तत्पर आहोत. याकरिता आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.